अल्ट्राटेक सिमेंट लिमिटेड माणिकगड आजूबाजूच्या गावाचा विकास करीत असताना सरकारी शाळेच्या विकासाकडे नेहमी लक्ष देत असतात. मानोली गावातील जिल्हा परिषद शाळेत एकूण नव्वद विद्यार्थी गेल्या अडीच वर्षापासून रोज सायंकाळी साडेसहा ते साडेआठ वाजेपर्यंत शाळेच्या आवारात बसून अभ्यास करतात. त्यावेळी त्यांची पाणी, पाऊस, वारा व थंडी यापासून सुरक्षा व्हावी व सांस्कृतिक कार्यक्रमास त्यांना शेडचा फायदा व्हावा हे लक्षात घेत जिल्हा परिषद शाळा मानोलीच्या आवारात शेड बांधकामाचं माणिकगडने ठरवलं व त्याचं भूमिपूजन गावच्या सरपंच यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शालेय व्यवस्थापन समिती सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच मुख्याध्यापक श्री जी व्ही पवार, विषय शिक्षक राजेश पवार, सहाय्यक शिक्षक वनपाल सोयाम व शिक्षिका सीता मेश्राम, प्रतिभा रायपुरे मॅडम आणि विद्यार्थी उपस्थित होते. या शेड बांधकामाबद्दल सर्व शिक्षक वर्गांनी माणिकगडचे आभार मानले. या शेड बांधकाम कार्याला सुरुवात करण्याकरता माणिकगडच्या सी एस आर टीमने अथक प्रयत्न केले. आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.